महानिष्ठा महान्याय या अभियानाअंतर्गत आदित्य ठाकरे हे जळगाव जिल्हा दौऱ्यावर आले असून जळगाव शहरातील सुभाष चौक येथे त्यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत बोलताना ते म्हटले आहे की, सरकारमधील 40 गद्दार आज भलेही खुश असतील, पण जनता त्यांचे दिवस मोजते आहे. शेतकऱ्यांचा पठ्ठा म्हणवणाऱ्यांनी तुमच्या जिल्ह्यासाठी काय केले? मतदारसंघाचा पाणी प्रश्न सोडवू शकले नाहीत, अशांना तुम्ही निवडून देणार का? असा सवाल शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी गुरुवारी सुभाष चौकातील सभेत व शिरसोली येथे सभेत उपस्थित केला आहे. तर जे विरोधात बोलतील त्यांना तुरुंगात टाकले जात आहे. ही लोकशाही नाही तर हुकुमशाहीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे, अशी टीका यावेळी आदित्य ठाकरे यांनी केली आहे. सभेप्रसंगी युवासेनेचे वरुण सरदेसाई, संपर्क प्रमुख संजय सावंत, माजी महापौर जयश्री महाजन, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, गुलाबराव वाघ, जिल्हा प्रमुख विष्णू बंगाडे, अध्यक्ष माजी उपाध्यक्ष जानकीराम पाटील, भाऊसाहेब सोनवणे, उमेश पाटील, गजानन मालपुरे सह मनपा विरोधी पक्षनेते सुनील महाजन यांच्यासह पदाधिकाऱ्यांची याप्रसंगी उपस्थिती होती. आदित्य ठाकरे म्हटले आहे की, पुन्हा देशात हे सरकार आल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान बदलतील, अशी भीतीही आदित्य ठाकरे यांनी या सभेत व्यक्त केली आहे. आपल्या हक्कासाठी लढणाऱ्या शेतकऱ्यांना दहशतवादी, माओवादी समजून त्यांच्यावर लाठीमार केला जात आहे. केंद्र सरकारला हक्काचे जीएसटीचे पैसे मागण्याची राज्यातील मिंधे सरकारची हिंमत नाही. वेदांतासारखे प्रकल्प गुजरातला देण्याच्या नादात महाराष्ट्रातील 1 लाख रोजगार गेले असून वेदांता ही न भरणारी जखम असल्याचेही आदित्य ठाकरे म्हटले आहे. नोकर भरतीचे पेपर फुटत असल्याचे तरुण वर्ग नैराश्यात गेला आहे. महाविकास आघाडीचे सरकार आल्यास पेपर फोडणार त्याला कायदा मोडणार अशा पद्धतीची कठोर कारवाई करण्याचे आश्वासन आदित्य ठाकरे यांनी याप्रसंगी दिले आहे. एक नजर टाकूया सभेवर.
ठाकरे साहेब यांचा अत्यंत भावनिक असा सन्मान, स्वागत आणि सत्कार जळगाव शहर शिवसेना महानगराध्यक्ष शरदजी तायडे आणि सहकारी करीत आहेत. कार्यकर्त्यांनी कृपया व्यासपीठावर गर्दी करू नये.
जनतेने बघितलं पाहिजे, कारण ही इकडची स्थानिक जनता आहे जी बोलत आहे. हे जे अधिवेशनात येऊन आम्हाला मोठी मोठी भाषणं देतात, मंचावरनं सांगतात, हम ये नहीं बदलते, वो नहीं बदलते. काय काय बदलायला लागले तुम्ही आम्हाला माहिती आहे.
पण आज जी दुर्दशा झालेली आहे, जे हाल होत आहेत आपल्या शेतकरी बांधवांचे, ह्याच्यावरूनच मला तुम्हाला आज प्रश्न विचारायचा आहे. जसं मी सांगितलं की पहिला घटक जो आहे, जो शेतकरी आहे, अश्रुधूर सोडत आहे, हे सरकार तुम्हाला शेतकरी म्हणून तुमचं वाटतं का? केंद्रातलं सरकार हे तुमचं आहे असं वाटतं तुम्हाला? आजपर्यंत कोणी केंद्रातून तुमच्याकडे आले ऐकायला? ह्या जिल्ह्यात मला वाटतं ह्या महाराष्ट्र सरकारमध्ये 3-3 मंत्री आहेत. काही खोक्याचे मंत्री आहेत, काही धोक्याचे मंत्री आहेत, काही पक्ष फोडणारे मंत्री आहेत. पण हे सगळं जरी असलं, ही सगळी कलाकारी असेल तर माझ्या शेतकरी बांधवांना ही कलाकारी वापरून मदत का नाही मिळवून देत? आज मी त्यांना हा इथे सवाल करायला आलेलो आहे. अनेक गोष्टी मी ऐकल्या आहेत, मोठी मोठी भाषणं ऐकतो, शेरोशारी ऐकतो त्यांच्याकडून. प्रत्येक वेळी मोठं भाषण करायचं, सांगायचं मी शेतकऱ्याचा पठ्ठा आहे, मी मंत्री झालो, अमुक झालो, तमुक झालो, सगळं ठीक आहे हो, पण तुम्ही आज मंत्री झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी काय करतात, तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यासाठी काय करतात, आज हा सवाल तुम्हाला करणं गरजेचं झालेलं आहे. मी जे ऐकत आहे, भयानक परिस्थिती ते पाण्याची आहे. किती दिवसात पाणी येतं इथे? 15 दिवस, 20 दिवस. आणि मंत्री कुठचं, खातं कुठचं त्यांच्याकडे? अच्छा, त्याच्यात पाणी काय माहित नाही मला. थांबा थांबा, हा ओ बोलू दे, हा बोला बोला. हा, प्रतिसाद उत्तम आहे, सगळीकडे स्वागत होत आहेत, लोक थांबतात रस्त्यामध्ये, लोक थांबून स्वागत करतात, त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद देतात. एकंदर चांगला प्रतिसाद आहे.
दुसरीकडे दिल्लीत जे चालू आहे, या आपण पाहिलं असेल तर शिष्टमंडळ आज बैठक घेणार होतं, मात्र अद्यापही कोणती बैठक झालेली नाही.
दिल्लीत एक भयानक प्रकार सुरू आहे. शेतकऱ्यांना जसं आपण पाहताय अतिरेकी असल्यासारखं त्यांना वागणूक मिळत आहे आणि हे दुर्दैवी, आपला कृषीप्रधान देश आहे आणि अशी वागणूक शेतकऱ्यांना मिळणं, अन्नदात्यांना मिळणं हे भयानक चित्र आहे.
जळगावमधून
जरांगेंची प्रकृती ढासळतानाच पाहायला मिळते मनोज जरांगे.
बरोबर आहे, पण आपण पाहत असाल की एकंदर त्यावेळी देखील मी जास्ती काही ह्या विषयावर बोललो नव्हतो, कारण मुख्य गोष्ट हीच होती की विश्लेषण झाल्यानंतर आता आपल्याला कळतं की मुख्यमंत्र्यांनी फसवलं होतं आणि मुख्यमंत्र्यांची जी घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांचं जे स्टेटमेंट होतं आपलं काय बोलून निघून जायचं, हे आता खरं ठरतं.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावकडे आज आपण आलात आहे. जळगावमधून खरं तर मोठ्या प्रमाणात फटका पडला होता शिवसेनेला. आजची परिस्थिती काय आहे? आज आपण
नाही, ज्यांना जायचं होतं ते गेलेले आहेत, पण आपण पाहताय मध्यंतरीच्या काळात उद्धव साहेबांच्या देखील एक दोन इथे व्हिजिट झाल्या होत्या आणि तेव्हा देखील असाच प्रतिसाद होता. जनता पूर्ण महाराष्ट्रात ही उद्धव साहेबांसोबत आहे.
अशोक चव्हाण भाजपाकडे गेले, आपल्याकडे काही त्याचा परिणाम होईल असं वाटतं का?
आपण पाहता सगळे इथं सोबत आहेत.
निष्ठा यात्रा ही पूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे आणि त्याच निमित्ताने आपल्या सर्वांशी या ठिकाणी हितगुज करण्यासाठी, आपली संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आज आदित्य साहेब आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत. या ठिकाणी या सभेसाठी उपस्थित असलेले वरुणजी सरदेसाई साहेब, साईनाथी साहेब, संजयजी सावंत साहेब, गुलाबराव वाघ साहेब, विष्णू भंगाळे या ठिकाणचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ. खरं तर आम्ही या दिवसाची साहेब खऱ्या दिवसापासून वाट बघत होतो, कारण आपण जर येता बघितलं असेल तर जळगाव शहराची परिस्थिती असेल, जिल्ह्याची परिस्थिती असेल, ही कशा पद्धती झालेली आहे. यांनी ज्यावेळेस सत्तेत होते सत्ताधारी त्यावेळेस त्यांनी फलफकबाजी केली. या जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री असताना देखील या ठिकाणी जिल्ह्याचा पाहिजे विकास झालेला नाहीये. या ठिकाणचा युवक आजही बेरोजगार आहे, आजही त्याच्या हाताला काम नाहीये. हे म्हणतात आमचं हिंदुत्व, पण खरं हिंदुत्व हे आमच्या साहेबांनी, उद्धव साहेबांनी सांगितलं, हाताला काम हेच आमचं हिंदुत्व. खरं तर या जळगाव शहरातला, या जिल्ह्यातला सर्व युवक आज बेरोजगार झालेला आहे. या ठिकाणी MIDC साहेब ती पूर्ण वॉश पडलेली आहे. MIDCची डेव्हलपमेंट नाहीये, या ठिकाणच्या विकास कामाची डेव्हलपमेंट नाहीये. इथला शेतकरी त्रस्त आहे, इथला महिला त्रस्त आहे. प्रामुख्याने साहेब तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यातला विद्यार्थी सुद्धा या त्यांच्या शैक्षणिक धोरणापासून वंचित आहेत. खरं तर साहेब आम्ही आपल्या माध्यमातून या राज्याचा, या राष्ट्राचं एक भविष्य बघतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.